नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या 1200 सराव प्रश्न जे चालू घडामोडीवर आधारित आहे त्यामधील आज आपण पुढचं लेक्चर बघणार आहोत. आजचं आपलं 10वं लेक्चर असणार आहे. आजचं लेक्चर खूप मोठं नाही आहे, छोटंच आहे, कारण जे काही आपण 50 प्रश्न काल कव्हर करणार होतो त्याच्यातले आपण 30 केलेले कव्हर. आज त्याच्या पुढचे म्हणजे 30 नाही, बघा 151, 101 ते 150 असे प्रश्न कव्हर करणार होतो. ठीक आहे, पण आपला व्हिडिओ 30 मिनिटाच्या पुढे चालला गेला म्हणून मग मी स्टॉप केला. हां, तर बघा आपण 134पर्यंत आलो होतो, पण आपण आता 130पासून व्यवस्थित 131पासून स्टार्ट करू आणि 150पर्यंत कव्हर करून घेऊ. ठीक आहे, तर बघा आजचा पहिला प्रश्न आहे, आवाज या दिवाळी अंकास 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झाली? अंक कोणता आहे? आवाज काय आहे? दिवाळी अंक आहे. 2025मध्ये किती? 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. पुढे बघा, 2025मध्ये पार पडलेली राष्ट्रीय सागरी मासेमारी गणना कितव्या क्रमांकाची होती? तर 5व्या क्रमांकाची होती. ठीक आहे, सागरी मासेमारी गणना कितव्या क्रमांकाची होती? 2025मधली 5व्या क्रमांकाची. काहीच लक्षात राहत नसेल तर 5व्या क्रमांकाची कसं लक्षात ठेवणार? 2025चा शेवटचा 5 आणि मग ती 5व्या क्रमांकाची होती असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. पण काय? सागरी मासेमारी गणना. हां, पुढे बघा, स्वर्णमुखी नदीच्या बचावासाठी ऑपरेशन स्वर्ण राबविण्यात आले. सदर नदी कोणत्या राज्यात आहे? तर सदर नदी आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. तर आपण त्याच्याविषयी थोडीशी इन डिटेल माहिती बघून घेऊ, म्हणजे मग थोडं जास्त कळेल आपल्याला. हां, बघा, तर operation Swarna, Swarnamukhi water body action for river and nala awareness. पुन्हा वाचते, operation Swarna, Swarnamukhi water body action for river and nala awareness is a recent initiative by the Tirupati Urban Development Authority. इथे टुडा, टुडा म्हणजे काय? Tirupati Urban Development Authority, Andhra Pradesh, to rescue, revive and protect the Swarnamukhi river from severe encroachment. म्हणजे काय? अतिक्रमण जे होतं ते, aiming to restore its flow, ecosystem and function for irrigation, drinking water and biodiversity, inspired by Hyderabad's Hydra model. ठीक आहे, कोणत्या मॉडेलवर प्रेरित आहे ते? हैदराबादचं हायड्रा जे मॉडेल आहे त्याच्यावर प्रेरित आहे. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. लक्षात ठेवा, स्वर्णमुखी नदीच्या बचावासाठी ऑपरेशन सुवर्ण राबवण्यात आले. सदर नदी कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश राज्यात आहे. हां, पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे भारतीय पहिले शहर बनले ज्यात एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना जारी केली. आता बघा, याचा फुल फॉर्म आपण म्हणजे इंग्लिशमध्ये पण आपल्याला माहिती पाहिजे. आता याचं उत्तर काय आहे? भुवनेश्वर. हां, भुवनेश्वर हे उत्तर आहे, पण याचा फुल फॉर्म काय आहे बघा, म्हणजे काय? Integrated heat and cooling action plan. हां, तुम्हाला मी दाखवते याच्यात नेमकं काय काय येतं. तर <coughs> थोडक्यात यात जे काही म्हणजे हीट वेव्ज येतात त्याचाच आपण बचाव कसा करायचा, तो पण नॅचरलरित्या कसा करायचा, आता मी वाचल्यानंतर तुम्हाला ते समजेल काय काय आहे. तर मग आधी प्रश्न बघा, डॅश डॅश हे भारतीय पहिले शहर बनले ज्याने एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना जारी केली. हां, कोणतं? भुवनेश्वर. आता आपण त्याच्याविषयी थोडं बघून घेऊ. बघा, नीट समजून घ्या. An integrated heat and cooling action plan is a holistic strategy like India's national plan and city level initiative Bhubaneswar. हां, सिटी लेवलला Bhubaneswar, that addresses rising temperatures by reducing cooling demand, improving energy efficiency, transitioning refrigerants and implementing passive cooling in bracket green roofs, better designs to achieve sustainable, comfortable to protect citizens from heat waves while combating climate change. It combines national vision with local action, integrating heat mitigation with cooling solutions across buildings, cold chains and transport to create a resilient low carbon future. ठीक आहे, जेवढं तुम्हाला समजलं असेल तेवढं समजलं असेल, पण एवढं लक्षात ठेवा, ज्या काही हीट वेव्ज येतात त्याच्यापासून बचावासाठी हा प्लॅन आहे नॅशनल लेवलला आणि सिटी लेवलला जो आहे. सिटी लेवलला कोणता? भुवनेश्वरने स्टार्ट केलेला आहे. पुढे बघा, डॅश डॅश यांची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. कोणाची? अनिश दयाल सिंग यांची उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली.
पुढचा प्रश्न, खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधान ओळखायचं आहे आणि चारही विधानं बरोबर आहेत. दिवान अरुण नंदा जाहिरात क्षेत्रातील दिग्गज होते. सप्टेंबर 2025ला त्यांचं निधन झालं. रेडिफ्युजन या क्रिएटिव्ह एजन्सीची स्थापना केली. त्यांनी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असोसिएशन ऑफ इंडियाचे 2 वेळा अध्यक्षपद भूषविले. ठीक आहे, तर निधन वार्तामधलं हा टॉपिक आहे, तर चारही विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, पापुआ न्यू गिनीच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात भारतातर्फे कोणते जहाज सहभागी करण्यात आले होते? तर INS Kadmatt. हां, पुन्हा वाचते प्रश्न. पापुआ न्यू गिनीच्या 50व्या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात भारतातर्फे कोणते जहाज सहभागी करण्यात आले होते? INS Kadmatt. Papua New Guinea बघून घेऊ आपण. तर बघा कुठे आहे लोकेशन, हा दिसतोय हा ऑस्ट्रेलिया. हां, ऑस्ट्रेलिया, इकडे आहे इंडोनेशिया. हां, आणि इकडे जो दिसतोय तुम्हाला हा आहे पापुआ न्यू गिनी. हां, त्याची कॅपिटल काय आहे? पोर्ट मॉरेस्बी. हां, पोर्ट मॉरेस्बी ही त्याची कॅपिटल आहे. पुढे बघा, कंट्री पण थोडाफार लक्षात ठेवत चला, काय हरकत नसते सगळं बघितलं तर. हां, पुढचा प्रश्न, भारतातील पहिला राज्यस्तरीय स्टार्टअप व इनोव्हेशन डॅशबोर्ड तर कोणता? Innovation TN, TN for Tamil Nadu. ठीक आहे, ते तामिळनाडूचा आहे. भारतातील पहिला राज्यस्तरीय स्टार्टअप व इनोव्हेशन डॅशबोर्ड इनोव्हेशन TN. हां, पुढे बघा, डॅश डॅश या राज्यात 76व्या कल्याण सिंह नगर जिल्हा निर्माण करण्यात आला. डॅश डॅश राज्यात 76वा कल्याण सिंह नगर जिल्हा निर्माण करण्यात आला. तर कोणत्या याच्यात? उत्तर प्रदेशमध्ये. हां, पुढचा प्रश्न, सगळंच लक्षात ठेवा. उत्तर प्रदेशमध्ये 76वा कल्याण सिंह नगर काय आहे? जिल्हा आहे. सगळ्या फॅक्ट्स लक्षात ठेवा. पुढे, शेतकरी कर्जमाफी संदर्भात महाराष्ट्र शासनाने डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली. तर प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली. कशाच्या संदर्भात? शेतकरी कर्जमाफी संदर्भात. पुढे बघा, हा प्रश्न पण खूप महत्त्वाचा आहे. फॉरेस्ट ऑफिसर आहेत या मॅडम, डॉक्टर सोनाली घोष, IFS. हां, तर यांच्याविषयी जे विधानं आहेत तर चारही विधानं बरोबर आहेत. हां, ऑक्टोबर 2025मध्ये IUCN world conservation काँग्रेसमध्ये WCPA Kenton Miller अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. बरोबर आहे. IUCN International Union for Conservation of Nature. हां, हा सन्मान मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. बरोबर. राष्ट्रीय उद्याने आणि संरक्षित क्षेत्राच्या स्थिरतेसाठी केलेल्या नाविन्यपूर्ण प्रयत्नांसाठी डॉक्टर घोष यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. बरोबर.
1 सप्टेंबर 2023 रोजी काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाच्या पहिल्या महिला फील्ड डायरेक्टर म्हणून त्यांनी इतिहास रचला. हां, चारही विधानं बरोबर आहेत. त्या कोण आहेत नेमक्या ते आपण थोडंसं बघून घेऊ. मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, ह्या आहेत Sonali Ghosh. Doctor Sonali Ghosh, Kaziranga field director, becomes first Indian to win IUCN Kenton Miller Award. ठीक आहे, पुढे बघा, प्रो कबड्डी लीग 2025 बाबतीत विधाने लक्षात घ्या. चुकीचं विधान ओळखायचं आहे आणि विधान फक्त ब जे आहे ते चुकीचं आहे. हां, बघा, विजेता संघ आहे दबंग दिल्ली. विजेता कोण आहे प्रो कबड्डी लीगमध्ये? दबंग दिल्ली. उपविजेता आहे पुणेरी पलटण. पटना पायरेट्स नाही उपविजेता संघ. जे चुकीचं विधान काय आहे? पटना पायरेट्स दिलेलं आहे तर हे चुकीचं आहे. तर पुणेरी पलटण उपविजेता आहे. दबंग दिल्ली काय आहे? विजेता आहे. 2025चा 12वा हंगाम होता. अंतिम सामना नवी दिल्ली येथे 31 ऑक्टोबर 2025ला झाला. ठीक आहे, बघा चुकीचं विधान होतं. पटना पायरेट्स उपविजेता आहे तर नाही, कोण? पुणेरी पलटण उपविजेता आहे. विजेता संघ आहे दबंग दिल्ली. 2025चा 12वा हंगाम होता. अंतिम सामना नवी दिल्ली येथे 31 ऑक्टोबर 2025ला झाला. पुढे बघा, कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार 2025 हरप्रसाद दास यांना मिळाला. ते कोणत्या भाषेतील कवी आहेत? तर ओडिया भाषेतील कवी आहेत. कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार 2025 हरप्रसाद दास यांना, ओडिया भाषेतील कवी आहे. पुढे बघा, डॅश डॅश या राज्यातील भारतात सॉरी डॅश डॅश या राज्यात भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले. तर छत्तीसगडमध्ये, हां, छत्तीसगड या राज्यात भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन करण्यात आलं. पुढचा प्रश्न, डॅश डॅश यांनी घेतलेले काळ्या वाघाचे छायाचित्र नॅशनल जिओग्राफिक मासिकाच्या मुखपृष्ठावर छापण्यात आले. तर कोणी घेतलं होतं? प्रसेनजित यादव. हां, दोन्ही बघून घेऊ आपण. ब्लॅक टायगर प्रसेनजित यादव. हां, आता खाली ऑप्शन बघा, प्रसेनजित कुलकर्णी, प्रसेनजित देशपांडे यापैकी नाही तर प्रसेनजित यादव. कटाक्षाने नीट लक्षात ठेवा. India's rare black tiger by Prasenjit Yadav. Bharat का ब्लॅक टायगर पहुंचा नॅशनल जिओग्राफिक कव्हर पर. ठीक आहे, याच्यातूनच खूप साऱ्या गोष्टी कळतात. प्रसेनजित यादव यांचं नाव लक्षात राहतं. जिओग्राफिक कव्हर नंतर हा आहे तो ब्लॅक टायगर. ठीक आहे, हां, नॅशनल जिओग्राफिक हे मासिक. हां, पुढे माजी क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांनी डॅश डॅश या राज्यात मंत्रिपदाची शपथ घेतली. कोणत्या राज्यात? तेलंगणामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. पुढे बघा, भारतीय बुद्धिबळ महासंघाचे सध्याचे अध्यक्ष कोण? तर नितीन नारंग. भारतीय बुद्धिबळ महासंघाचे सध्याचे अध्यक्ष नितीन नारंग. नंतर योग्य जोडा जुळवा. तर आधी सांगते, हे सगळं वाचून दाखवते आणि मग पाठ कसं करायचं थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. बघा, 2 ते 8 ऑक्टोबर 2025 काय? वन्यजीव सप्ताह. 4 ते 10 ऑक्टोबर 2025 काय? जागतिक अंतराळ सप्ताह. 5 ते 12 माहिती अधिकार सप्ताह आणि 27 ते 31 इंडिया मेरीटाईम वीक. हां, आता याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, 4 ते 10 ऑक्टोबर 2025. हां, आता ऑक्टोबर आहे ना, ऑक्टोबर लिहिताना ऑक्टोबरचं स्पेलिंग लिहिताना ओ काढतो, हा झाला ओ. ओ काय झालं? हे झालं युनिवर्स, असं लक्षात ठेवा. ओ फॉर, किंवा मग आपण आकाश काढतोय तर गोल काढतोय. हां, आपण वरती मान करतो, आकाश कसं अथांग आहे ना, कुठेच त्याला सीमाच नाही आहे, पण आपण गोल कन्सिडर करणार ओ. मग ऑक्टोबर लक्षात ठेवायचं, ऑक्टोबरमध्ये काय येतो? अंतराळ सप्ताह येतो, एवढं लक्षात राहील. अंतराळ, आकाश, हां, ओवरून ऑक्टोबरमध्ये येतो. त्याच्यानंतर त्याच्यातही स्पेसिफिक कुठे येतो ते कसं लक्षात ठेवायचं? 4 ते 10 ऑक्टोबर म्हटलं आहे ना, तर सप्तर्षी आपल्याला मोस्ट जास्त माहिती असतात, जे काही कॉन्स्टिलेशन आपण म्हणतो किंवा जे काही ताऱ्यांचा समूह असतो त्याच्यात एक सप्तर्षी खूप जे आपल्याला डोळ्यांना लहानपणापासून दिसत आलेलं आहे आणि जे प्रॉमिनंट दिसतात. मग ते सप्तर्षी किती ताऱ्यांचा समूह आहे? 7 ना. मग 7 हा समूह, आता तेच का सांगितलं, कारण ते आपल्याला लक्षात राहतं ना लहानपणापासून, म्हणून मी ते सांगितलं. मग 4 ते 10मध्ये 7 येतं ना, 4 ते 10मध्ये 7 येतं, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा 4 ते 10 ऑक्टोबर जागतिक अंतराळ सप्ताह. हां, किंवा मग मी अजून काय केलं होतं, 4 ताऱ्यांचा समूह आणला होता तुमच्यासाठी लक्षात ठेवायला, की आता मलाही खूप काही नॉलेज नाही, पण ॲटलिस्ट मी तुम्हाला हे दाखवलं तर तुम्हाला हे कळेल की 4 तारखेपर्यंत, 4 तारखेपासून सुरू होतो. आणि त्याच्यानंतर 10 ना, 10 कसं, 10 0 आणि हा एक जो आहे ना, हा एकचा माणूस तयार करायचा असा, आणि तो इकडे वरती बघतोय ओकडे म्हणजे आकाशाकडे असं. मग 10पर्यंत समजतंय ना? माझा प्रयत्न आहे की तुम्हाला लक्षात राहायला पाहिजे अशा पद्धतीने. एक तर हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 5 ते 12 ऑक्टोबर माहिती अधिकार सप्ताह, हे कसं लक्षात ठेवणार? ऑक्टोबर 12 2005ला ना लागू झाला होता अख्ख्या देशात. काय? राईट टू इन्फॉर्मेशन जो ॲक्ट आहे ना तो. माहिती अधिकार सप्ताह 12 ऑक्टोबरपर्यंत आहे हे लक्षात ठेवा, पण 5 ते 12 ऑक्टोबर असं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर 2 ते 8 ऑक्टोबर 2025 लक्षात ठेवा वन्यजीव सप्ताह आणि 27 ते 31 ऑक्टोबर 2025 लक्षात ठेवा इंडिया मेरीटाईम वीक. पुढे भारताची पहिली सरकारी पाठबळ असलेली ड्रोन न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळा लखनौ येथे स्थापन झाली. ठीक आहे, भारताची पहिली सरकारी पाठबळ असलेली ड्रोन न्यायवैदिक प्रयोगशाळा कुठे स्थापन झाली? लखनौमध्ये. आणि एक बगिया माँ के नाम प्रकल्प डॅश डॅश या राज्याने सुरू केला, तर कोणी सुरू केला? तर मध्य प्रदेशने. हां, एक बगिया माँ के नाम हा प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? मध्य प्रदेश राज्याने सुरू केलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण <coughs> लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.